हाय, गुड मॉर्निंग. तर आज आहे सॅटर्डे आणि सॅटर्डे संडे असला की यांना सुट्टी असते, त्याच्यामुळे मग आमच्याकडे असतं चपाती भाजी नाही, वेगळं काहीतरी खायला पाहिजे. तर आज बनवणार होते मी थालीपीठ. त्यासाठी घेतलं होतं दोन वाट्या गव्हाचं पीठ, त्याच्यानंतर ज्वारीचं पीठ एक वाटी आणि बेसन पीठ आणि मेथी थोडीशी होती, मग थोडासा कांदा घेतला त्याच्यामध्ये. तर ओवा पण टाकायचा, मग त्याच्यामुळे टेस्ट पण खूप छान येते. आणि बेसन पीठ जे जे असतं तर ते पचण्यासाठी थोडंसं जड असतं, तर ओव्यामुळे मग ते लवकर पचन व्हायला मदत होते, त्यामुळे मग ओवा पण टाकायचा आणि टेस्ट पण छान येते. तर हे सर्व पीठ वगैरे आहेत ते मिक्स करून घेतले होते. ज्वारीचं पीठ एक वाटी, बेसन पीठ एक वाटी आणि दोन वाट्या गव्हाचं पीठ. तर अशा पद्धतीने त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ, त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट आणि हिरवी मिरची याची पेस्ट करून टाकली होती आणि एक स्वच्छ कपडा धुवून घेतला. तर याच्यावरती आपण ते जे पीठ मळून घेतलेलं आहे त्याचे छोटे छोटे गोळे करून असे थापून घेणार आहोत. हे जे थालीपीठ आहे ते अशा पद्धतीने आपण म्हणजे जे पारंपरिक थालीपीठ बनवायचे तर ते अशा पद्धतीने बनवायचे. एका कपड्यावरती ओला कपडा घ्यायचा पूर्ण करून आणि त्याच्यावरती ते थापून बनवायचे आणि ते दह्यासोबत किंवा गुळासोबत दोन्हीसोबत पण खूपच छान लागतात हे थालीपीठ. तर मी अगोदर जे एक बनवलं होतं ते मयूसाठी बनवून घेत होते, त्याच्यामध्ये थोडंसं मी बेसन पीठ वगैरे कमी टाकलेलं, त्याच्यामुळे त्याचा शेप वगैरे छान आला नव्हता, बट नंतरचे खूप मस्त झाले होते. तर हे जे थालीपीठ वगैरे आहे ते पारंपरिक म्हणजे जे जुन्या काळातले लोक होते ते हुरडा वगैरे, म्हणजे पहिला हुरडा असायचा तर त्याचेच ते बनवायचे आणि त्याची जी टेस्ट असते ती खरंच खूप छान लागते. पण आता आपल्याला काय हुरडा वगैरे भेटत नाही, त्याच्यामुळे मग असं शॉर्टकटमध्ये काहीतरी आपल्याकडे जे अवेलेबल आहेत त्याच पीठ पीठ वगैरे आहेत ते मिक्स करून मग मी अशा पद्धतीने त्याचे थालीपीठ बनवत असते. तर बघा अशा पद्धतीने तव्यावरती ते टाकून घ्यायचं, थोडंसं अगोदर तेल टाकायचं आणि त्याला छोटे छोटे होल करून घ्यायचे, म्हणजे मग ते व्यवस्थित शिजल्या जातं. आणि तेल पण वरून थोडंसं टाकायचं आणि कमी गॅस म्हणजे मीडियम गॅसवरतीच हे भाजून घ्यायचं, म्हणजे ते कच्चं राहणार नाही, खूप छान व्यवस्थित भाजेल. आणि बघा हे जे पहिलं आहे त्याचा शेप छान नव्हता आला, बट नंतरचे जे थालीपीठ होते ते एकदम मस्त बनवलेले होते आणि मस्त लागतात हे खाण्यासाठी पण. चला तुम्ही पण या थालीपीठ खाण्यासाठी. तर सॅटर्डेला आम्ही असंच वेगळं काहीतरी म्हणून थालीपीठ बनवले होते आणि मग त्याच्यासोबत दही आणि गूळ. तर गूळ ॲक्च्युली मी नाही खात, म्हणजे मला नाही आवडत, मला दहीच आवडतं, खूप छान लागतं दह्यासोबत. तर नंतर मग दुपारी इव्हिनिंगला आम्ही गेलो होतो डीमार्टला, दुपारी मस्त झोप घेतली. तर आज सॅटर्डे होता आणि सॅटर्डेला डीमार्टला जास्त गर्दी नसते.
तर संडेला खूप जास्त गर्दी असते आणि मग त्याच्यामुळे म्हटलं चला आज डीमार्टला जाऊन यात, बरेच दिवस झाले शॉपिंग पण करायची होती थोडीशी आणि किराणा पण आणायचा होता. तर हा जो सेक्शन आहे फ्लॉवर्सचा तो खूप आवडतो मला, म्हणजे आर्टिफिशियल असले तरी पण दिसायला खूप सुंदर दिसतात. तर मग मस्त डीमार्टमध्ये फिरलो जरा, बेडशीट्स वगैरे पण बघितले, एक बेडशीट पण घेतलं होतं, ते पण मी तुम्हाला दाखवते नंतर कसं आहे. आणि बघा मयू किती खुश झालाय. हा टॉयचं सेक्शन आलं ना की तो खूप खुश होतो. खाली पूर्ण किराणा वगैरे असतं तर तो फक्त बोलत असतो मम्मा आपण वरती कधी जाणार आहोत. आणि इकडे आलं की तो बघा त्याचा आनंद बघा किती, म्हणजे खूपच. आणि प्रत्येक वेळेस डीमार्टला गेलो की त्याला काही ना काहीतरी घ्यायचंच असतं. तर आता कार तर एवढ्या कार आहेत त्याच्याकडे, तरी पण त्याला नवीन कार घ्यायचीच होती. मग म्हटलं चला आता घेऊयात एक कार. नंतर गेलो होतो थोडंसं सँडल्स वगैरे बघितले, म्हटलं बघूयात जरा नवीन काही आहे का व्हरायटी आलेल्या, पण तेच तेच होते, पण तरी पण मी एक चप्पल घेतली होती. आणि इथं आलो ना की मयूच्या पप्पांचं असतं की फक्त मयूसाठी टी शर्ट्स वगैरे शर्ट बघतच असतात आणि ते शर्ट वगैरे बसता बघतात आणि मी बघत असते छोट्या मुलींचे फ्रॉक्स वगैरे. मला खूप मुली आवडतात, मला खरंच असं वाटत होतं मनापासून की मला मुलगी व्हावी, पण काय आता झाला मुलगा. आणि तरी पण मी डीमार्टला गेले ना की ह्या सुंदर सुंदर फ्रॉक्स बघतच असते. तर नंतर आमचं पूर्ण शॉपिंग वगैरे झाली होती, खाली आलो तर ग्रोसरी वगैरे पूर्ण झालं, शॉप केलं आणि नंतर मग आम्ही बिलिंग करत होतो. तर पूर्ण बिलिंग वगैरे करूपर्यंत आम्हाला पडला होता अंधार. मग आलो बाहेर, तर म्हटलं आता चला तसं पण घरी जायला लेटच होणार.
तर हॉटेलला आलं ना की मेनू कार्ड हे माझ्याकडेच असतं, काय खायचं आणि काय नाही ते चॉईस करण्यासाठी. तर मी व्हेजिटेरियन आहे, मला खूप म्हणजे मी नॉनव्हेज नाहीच खात, मला आवडत पण नाही. आणि आज जास्त भूक नव्हती तर मग मी घेतली होती पावभाजी आणि यांनी घेतले होते नूडल्स. तर मला चायनीज पण जास्त खायला नाही आवडत. कोण कोण असं आहे ज्यांना चायनीज नाही आवडत त्यांनी पटापट कमेंट करा. तर बऱ्याच जणांना चायनीज खूप आवडतं आणि मला नाही आवडत. तर हॉटेलला गेलं ना की यांचं काय असतं माहिती का, की अरे दुसऱ्यांच्या टेबलवरती काय आहे ते बघण्यातच त्यांना जास्त इंटरेस्ट असतो. आणि मग मी तर खूप हसत असते. आमचं असंच हॉटेलला गेलं की खूप कॉमे कॉमेडी चालू असतं. त्याच्यानंतर घरी आल्यानंतर मयूचं चाललं होतं की कार ओपन करून दे मम्मा प्लीज. मग त्याला कार ओपन करून दिली होती. तर बघा बिल झालं होतं तीन हजार नऊशे त्रेपन्न रुपयाचं आणि त्याच्यावरती म्हणजे जो त्याच्यावरती सूट भेटली होती ती होती बाराशे चार रुपये. तर डीमार्टला गेलं ना की आपण काय करतो माहिती का, किराणा वगैरे बाकीच्या गोष्टी तर राहिल्याच, पण जे नको असतात ना ती पण शॉपिंग खूप करत असतो. तर माझं डेटॉल वगैरे पूर्ण संपलेलंच होतं, तर डेटॉल हँडवॉश वगैरे घेतलेलं. त्याच्यानंतर निव्याचं बॉडी लो मॉइश्चरायझर पण घ्यायचं होतं, तर ते पण घेतलेलं. त्याच्यानंतर घरातल्याच काही गोष्टी होत्या की सोप वगैरे आणि कांदा लसूण मसाला वगैरे, मग ते पण सर्व तिथून आणलं होतं. आणि डाळी वगैरे शिल्लक होत्या, तर म्हटलं चला आता थोडं थोडंसं घेऊन येऊयात, पुन्हा मग एक दीड महिना काय डीमार्टला जायचंच नाही. तर मी हे बेडशीट घेतलं होतं आणि ते मी नंतर तुम्हाला बेडवरती टाकल्यानंतर दाखवेलच कसं वाटतंय, मला नक्की ते कमेंट करून सांगा तेव्हा. आणि असंच मग किराणा वगैरे भरला आणि सॅटरडे असाच मस्त गेला होता आमचा. तर हे जे टोस्ट वगैरे आहेत तर खरंच असं ठरवलेलं की नाही खायचं, वेट खूप गेन होतं आहे, बट काय होतं ना की डीमार्टमधून आणलं की ते खाल्ल्याच जातं. आणि मग बघा मयूरची जी कार आहे ती अशी होती, खूपच छान. तर मी नकोच बोलत होते तरी पण त्याने घेतलेली. तर तुम्हाला पण ही कार कशी वाटते नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत bye bye, take take care.